नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सध्या चिपळूण फिरतोय. भरपूर वेळ आहे ना मुंबईत जाताना एक चिपळूण रेल्वे स्टेशनच्या बाजूला एक वालोपे म्हणून गाव आहे, हायवे ल लगतच आहे आणि त्या गावामध्ये तिथल्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे. खूप छान दिसतं, आकर्षण खूप छान आहे. तर म्हटलं एक एखादा व्हिडिओ काढूया म्हणून त्या ठिकाणी चाललो. आता मी हायवेला आहे, आहे पाहू शकता मुंबई गोवा हायवे आणि इकडून मी चाललो आहे. हे पहा, अगदी जवळच वालोपे गाव आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. तर मित्रांनो पाहू शकता इकडे हे आहे वालोपे गाव, मुंबई गोवा हायवे आणि ह्या साईडला आई झोलाई मातेचं मंदिर आहे. खूप छान पेंट केलंय पहा. घुमट, मंदिराचा घुमट सुद्धा अगदी सुंदर आहे. म्हटलं एखादा व्हिडिओ आपण काढूया म्हणून मी आलो. पहा अगदी जवळून खूपच भारी. मंदिरासमोरच छोटासा नंदी आणि हे आहे श्री झोलाई मंदिर. हे पाहू शकता उजव्या हाताला एक मंदिर आहे छोटंसं, आई माऊली. हे पहा, आणि या ठिकाणी आई झोलाई माता पाहू शकता. खूप छान असं लाकडावरती डिझाईन केलंय. खूप छान असं मंदिर बांधलंय पहा. रंगरंगोटी अगदी व्यवस्थित. तुम्ही साईडने पाहू शकता हे मंदिर किती छान दिसतंय. वा भारी. आणि या साईडला आहे ना मित्र, ग्रामपंचायत आहे, वालोपे या गावाची ग्रामपंचायत. तर आपण तिकडे नाही जायचं. इकडे एक सभागृह आहे, कलामंच.
पाहू शकता. श्रीदेवी झोलाई देवस्थान वालोपे, वालोपे गावची ग्रामदेवस्था आई झोलाई मातेचं हे मंदिर पाहू शकता इकडे. आणि इकडे आहे झोलाई मातेचं हे सभागृह या वालोपे गावचं. वा, खूपच छान. मुळात जागा खूप छान निवडली मित्रांनो. कसं आहे ना, जागा अगदी खूप छान निवडली आहे. बाजूला मुंबई गोवा हायवे तुम्ही पाहू शकता, मुंबई गोवा हायवे, आणि या साईडला आई झोलाई मातेचं मंदिर. काय भारी आहे खूपच. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे इकडे पाहू शकता. आपण जरा मुंबई गोवा हायवेची मजा घेऊया.
मालघर माहिती का तुम्हाला?
तर मित्रांनो, चिपळूण साईडला आहे ना एक बऱ्यापैकी असा मुंबई गोवा हायवे तयार झालेला आहे. त्याच्या पुढे माहीत नाही, मी कधी गेलो नाही, पण नक्की एक ना एक दिवस जाऊ. जरा मुंबई गोवाचे अपडेट आपण देत राहू. आणि या ठिकाणी तर बऱ्यापैकी रस्ता झालेला आहे. अगदी वरती परशुराम मंदिर आपण गेलो तर परशुराम घाटसुद्धा व्यवस्थित झालेला आहे.
आणि मला आता माझा मित्र भेटायला येतोय, चला आपण त्याला भेटायला जाऊया. आणि हा पहा आपला मित्र. तर मित्रांनो, हा आपला मित्र आहे नितीन. अ, इकडे अ, कोंडेमाळ इकडे त्याचं घर आहे. मी गेलो होतो तिकडे. आपण अ, नक्कीच तो पण व्हिडिओ शूट करू. अ, सांगायचं काय आहे की हा आपला मित्र आहे ना, पेंटिंगचे कॉन्ट्रॅक्ट घेतो. तर अ, एक ना एक दिवस अ, आपण त्याचं काम कसं कशा पद्धतीनं चालतं हा पेंटिंग पूर्ण अगदी डिटेलमध्ये आपण घेऊ त्याच्याकडून आणि त्याचं कार्ड आणि बिझनेस कार्ड जे आहे ते तुम्हाला मी नक्की शेअर करेन. अ, चिपळूण सिटीमध्ये किंवा गुहागर अ, ह्या ठिकाणीसुद्धा तो कॉन्ट्रॅक्ट घेतो पेंटिंगची. तर तुम्हाला जर इंटेरियर इंटेरियरसुद्धा तर अ, तुम्हाला जर करायचं असेल तर नक्की तुम्हीसुद्धा अ, त्याला कॉन्ट्रॅक्ट देऊ शकता, कॉल करू शकता.
इंटेरियरसुद्धा.
मी डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये आहे ना त्याचा नंबर देतो, तेव्हा तो पण सांगेल तुम्हाला. तू एकदा भाव नंबर बोल तुझा.
Nine six three double seven nine one zero five eight.
Okay, तर अ, नक्कीच अ, ह्याला कॉन्ट्रॅक्ट कॉन्टॅक्ट करा आणि पेंटिंगचे कॉन्ट्रॅक्ट देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच त्याचं काम आवडेल. तर मी स्वतः प्रत्यक्षात बघितलं आहे त्याचं काम, मलासुद्धा आवडलं म्हणून तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर अ, भेटू.
साईडवरती जाऊन.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना मी इकडेच एंड करतो आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर ना नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळं तुम्हाला मिळून जाईल. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.